नमस्कार मंडळी, नुकताच गुढीपाडवा साजरा झाला, त्यानिमित्त ही काढलेली सुबक अशी रांगोळी, सकाळची पूजेची तयारी, खूप तरी फुलं आपल्या बागेतली. बरेच दिवस झाला आपण भक्तीमध्ये फेरफटका मारला नाही. ही आपली सायलीची वेल पुन्हा एकदा अशी छान तरारून फुटली आहे. तिला आता काही ठिकाणी फुलं पण लागली आहेत. आणि बेल पहा, पुन्हा एकदा चैत्र पालवीने सजलाय. खरं तर सगळे खराटे झाले होते, अक्षरशः झाडाचे पानगळ झाली होती, परंतु आता बेलाला खूप सुंदर अशी कोवळी कोवळी लुसलुशीत अशी ही पालवी फुटलेली आहे. चैत्र पालवीचा आनंद आपण घेतलेला आहेच, किंबहुना परिसरात निसर्गात आपण निहाळतोय. ही बेलाला लागलेली काही फळं, ती फळं लागल्यानंतर साधारण वर्षभराने ती परिपक्व होतात. इकडे मला तुम्हाला आणखीन एक दाखवायचं आहे. ही आपली लिली आहे, केशरी रंगाची, अबोली रंगाची, निसर्गतःच जणू गुढीपाडवा साजरा करतायत असं. आपला हा कढीपत्ता, त्याची छाटणी केली होती. हे बघा, कितीतरी मोठं लाकूड असं हे छाटलंय आपण आणि त्याला पुन्हा आता किती छान अशी कोवळी कोवळी पालवी फुटली आहे. हे रोजबेरी नावाचं आपल्याकडे नवीन पाहुणा आलेला हा वृक्ष, तोही छान रुजलाय. आपली तुळसाबाई मंजिऱ्याला. इकडच्या भागात केळी आहेत आपल्या, आणि म्हणजे बेलाच्या शेजारीच हे बघा हा बेलाचा बुंधा आहे आणि तिकडे खाली जाई आहे, मेहंदी आहे आणि ही केळी. केळीचे आता हे 4-5 म्हणजे खुंट तयार झालेत. आणि आत्ता आपण पहिल्या मजल्यावर उभे आहोत, तर त्या पहिल्या मजल्यापेक्षाही उंच अशी ही केळीची पानं आता आपल्याला छान दिसत आहेत. पलीकडे आपलं पपईचं झाड आहे, आजच 4-5 पपया. हे बघा काढून आणलेल्या पपया पूर्ण पिकून, म्हणजे त्याच्यामुळं त्यात अगदी त्याची चव छान लागते. ह्या 2 पाडाच्या आहेत. आत्ता आपण टेरेसवर आलो आहे. टेरेसवर छान पक्षीपूजन आहे, कारण आत्ताच मी पाणी घालून गेली आहे. पाईपने पाणी मारायला गेलं की अनेक पक्षी असे छान अंघोळ करायला येतात. आपला हा बदामी आंबा यावर्षी याला अजिबातच कैऱ्या आल्या नाहीत. खरं तर खूप मोहर आला होता, परंतु कैऱ्या काही टिकल्या नाही. आणि इकडे मात्र आपला हा हापूस आंबा आहे, त्याला काही कैऱ्या आलेल्या आहेत, पपईच्या झाडामुळं त्या दिसत नाही आहेत, परंतु थोड्या तरी यावर्षी आपल्याला हापूस आंब्याच्या कैऱ्या खायला मिळतील असं वाटतंय. आणि आता सगळी सकाळची आणणी झाडांची वेगवेगळी. आता त्यांचं खाऊ आणलं आहे, पाणी देऊन झालं आहे. आता अर्थातच घरातला हा ओला कचरा आपण या कुंड्यांमध्ये जिरवणार आहोत. भर उन्हाळ्यातही कुंड्या टवटवीत आहे, त्याचं कारण म्हणजे नियमित त्यांची निगा. बघा, तुळशी फार मंजिऱ्यांनी कितीतरी लगडली आहे. कढीपत्त्याला फुलं येतात आणि त्याचा जो सुगंध आहे ना तो इतका म्हणजे मस्त असतो की तिथून हलावंसं वाटत नाही. आणि त्याच्यामुळं अनेक मधमाशा, फुलपाखरं आपल्या बागेमध्ये नेहमी येतात की जी आपल्या वनस्पतींच्या प्रजननासाठी मदत करतात. मी तुम्हाला आणखीन एक अशी छान गोष्ट दाखवायला खरं तर भक्तीत आणलंय, भक्तीतला फेरफटका तुम्हाला दाखवायचं आहे की या आंब्याच्या इथे आसऱ्याला म्हणजे निवाऱ्याला एका पक्षाने घरटं केलं होतं आणि त्या घरट्यात छान अंडी होती आणि आता तिथे दोन छोटी छोटी पिल्लं आहेत. आता मला तुम्हाला ती खरंच छान दाखवता येत नाही आहेत, पण हे बघा, हे बघा, असं एक छान त्याचं पिल्लू, त्याचा डोळा आणि मला आधी दोन पिल्लं आहेत खरं तर. हे बघा, अजून त्यांना पंख आलेले नाही आहेत आणि त्यांची आई येण्यापूर्वी आपल्याला इथून गेलं पाहिजे. हे बघा, ही दोन छान पिल्लं. कॅमेरा फार जवळ नेला तर ब्लर होत आहे, पण असेही पशु आणि पक्षी अर्थात आजूबाजूला आपल्या भक्तीच्या आहेतच, परंतु पक्ष्यांचं हे कूजन, त्यांचा सहवास, अधिवास हे सगळंच भक्तीसाठी नेहमी अप्रूप आहे. आणि अशा या निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्या दिवसभराची जी दिनचर्या आहे ती आणखीन आणखीन ऊर्जादायी होण्यासाठी मदत होते. म्हणूनच निसर्गाच्या सानिध्यात राहूयात आणि पुरेपूर आपल्या आरोग्यासाठी आणि मनस्वास्थ्यासाठी हा आनंद एकमेकांना वाटत राहूयात. आज मी हे नवीन दोन झाडं लावली आहेत, आता बघायचं. आणि हे लिंबूचं झाड आहे बरं का, हे लिंबू पण असं छान आता बऱ्यापैकी मोठं झाले. बघा पानं किती छान छान आहेत. इकडे आपल्या या पक्षी मित्रांसाठी पाणी.
म्हणजे निसर्गाचं संवर्धन करताना आपल्या काही जबाबदाऱ्या असतात, त्यासुद्धा आपल्याला अशा निभावता आल्या पाहिजेत. हेही आपण एकमेकांना सांगत राहूयात. आणि चला, सर्वांच्या सर्व कामांसाठी शुभेच्छा देऊन एकमेकांचा निरोप घेऊयात.